चला पुढे माऊली, दर्शन झालं असेल तर पुढे चला, ताटं मिळतील इकडे.
तिसगावची आई जरीमरी माता दर्शनासाठी भाविक भक्त आलेले आहेत.
पाहिजे तेवढे फोटो काढा आरामात. या तिकडे पाठीमागे उभे राहून.
ही लाईन आहे, भाविक भक्त आलेले आहेत. नवरात्र असल्यामुळे घंटा बांधलेले आहेत.
चला माऊली, पुढे दर्शन झालं असेल तर पुढे चला.
आईचं दर्शन घेऊन आपण पुढे निघालेलो आहोत. फोटो काढायला, व्हिडिओ काढायला काही बंदी नाही आहे. काही भारतीय जनता पार्टी आमदार सुलभाताई गायकवाड यांच्यातर्फे आपण प्रसाद वाटप करत असतो 9 दिवस, त्यावेळेस 10 दिवस करणार आहे. आपले भाजपाच्या महिला कार्यकर्त्या अंजू मॅडम, अंजू शुक्लाजी कंटिन्यू 9 ते 10 दिवस प्रसाद वाटप आहेत. कविता सिंग मॅडम आहेत. मॅडम नमस्कार, खूप छान सेवा चालू आहे, तुम्ही कंटिन्यू प्रसाद वाटप करत आहात. लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि ही दर्शन सेवा आणि हा प्रसाद प्रत्येकाला प्रसाद आपल्याकडून दिला जातो. खूप छान, खूप सुंदर काम आहे.
भाभी क्या है? चलो घर.
चिल्ला रहे हो मेरे को.
नहीं, घर चलो, अपना घर.
अच्छा, ये किसका घर है? ये आपका ही घर है.
जयंती.
मम्मी.
काय आता?
वो नहीं लेते.
नाही, मला प्रसाद भेटलाय.
शिवताई पण आहेत.
असू दे ना भाभी, आम्ही उसको टायला आम्ही माहिती नहीं नहीं, वो नहीं चाहिए.
नमस्कार नमस्कार नमस्कार. खूप छान. आपण किती दिवस झाले सेवा चालू आहे, प्रसाद वाटप चालू आहे?
काय काय?
कधीपासून प्रसाद वाटते?
हे आम्ही पहिल्या माळेपासून वाटतोय.
पूर्ण 9 माळा, 9 दिवस.
9 दिवस वाटणार. दसऱ्याच्या दिवशी पण सकाळी वाटणार.
हां हां
आणि हा जो उपक्रम आहे तो आम्ही 2007 पासून आमदार गणपत गायकवाड यांच्या माध्यमातून करतो आहोत. आणि ही सेवा आहे, आम्ही सेवा आहे म्हणून आम्ही या निस्वार्थीपणे ही सेवा करतो आहे.
खरोखर. हां हां.
आता व्यवस्थित आहे. सकाळी आम्ही येतो 9ला, दुपारी 1:30-2 वाजेपर्यंत, संध्याकाळी 5ला येतो. ते आता 9 वाजेला.
वा वा, जबरदस्त, खूप छान. आपले कविता मॅडम असतात, अंजू मॅडम असतात, कविता सिंग, अंजू शुक्लाजी हे दादा आहेत, पुन्हा शिरकर मॅडम आहेत. आणि आज सर्वांना हा प्रसादाचा लाभ आपण घेत असतो. प्रसाद साई मंदिर, जरीमरी माता मंदिर.
आपल्याबरोबर हा रणजित आहे आणि रणजित आम्हाला नेहमी पहिल्या माळेपासून आतापर्यंत सहकार्य करतोय आणि शेवटपर्यंत करणार.
हां हां हां.
हा.
रणजित दादा एक नंबर, खूप छान.
दसऱ्यापर्यंत कशाला ठेवायचं आपण? दसऱ्याला नका ना ठेवू.
नमस्कार, क्या नाम आपका?
मंजू मिश्रा.
अरे वाह, thank you, बहुत अच्छा, सही.
ए तुम
आपका नाम? आपका नाम?
मेरा नाम मेरे भाई को पता है.
कविता सिंह.
कविता सिंह.
कविता सिंह. और हाँ हाँ,
माळेला हलवलं की
जवळपास हजाराच्या वर पब्लिक दर्शन घेऊन येत असतं आणि दर्शन झाल्यावरती इथे आपला देवीचा प्रसाद प्रत्येकाला आपण देत असतो. खूप छान, जबरदस्त. बघू शकतो खूप सारी गर्दी आहे इथे तिसाई देवीच्या दर्शनासाठी. आणि रणजित दादा आहेत, कंटिन्यू सेवा देत आहेत.
अभी कल आएंगे शाम को.
अंजू मॅडम, आज तुम्ही कंटिन्यू आहात, प्रसाद वाटप चालू आहे, खूप छान. आणि
सातवां दिन कंटिन्यू सुबह से शाम तक रहता है प्रसाद, सुबह 8 बजे से रात को 10 बजे तक.
या ना. हां, अरे वा, छान. खूप मोठी सेवा कार्य आहे तुमचं, खूप छान.
कविता मैडम कि आज तो अभी तक कितने लोग आए रहेंगे दिन भर?
अभी तो काउंट में बता नहीं सकता.
अंदाजे?
1000 के ऊपर ही है.
कम से कम 2000 तो होता ही.
हाँ, 1000.
वो सुबह रहती नहीं, शाम को है, इसलिए मालूम नहीं है. 2000 के ऊपर ही लोग आए.
बराबर. नमस्कार, कसे आहात?
बस मजेत.
आज सुट्टी होती, संडे आहे आज आणि संडे निमित्त आपण
मग मी सकाळी वाट बघितली, मी सकाळी वाट बघितली, म्हटलं ना आली, म्हटलं नशीब मला वाटतं.
संजयजी चव्हाण साहेब, ओमजी, पतंजली योग शिक्षकचे योग समितीचे योग शिक्षक.
सगळे अंदाज.
इसमें रखो नहीं.
ठीक आहे ताई.
हाँ.
कविता.
ठीक आहे साहेब.
धन्यवाद साहेब.
तुम्ही बांधायला खूप सुंदर आणि टेस्टी प्रसाद असतो एकदम. तुपातील शिरा, त्यात काजू वगैरे काजू टाकून जबरदस्त छान सुंदर असा प्रसाद आहे. आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या आपले कार्यकर्ते आहेत आणि कंटिन्यू सेवा देत आहेत त्या. 9 दिवस प्रसाद असतो आपल्या आमदारांकडनं. हा प्रसाद 9 दिवस कंटिन्यू असतो.
नमस्ते. बाकी काय, कसं चाललंय?
ठीक आहे, चालेल. ते पकडा जरा एक मिनिट, मी पण जातो जरा. चालतो चालतो.
येते येते रिक्षा घेऊन येते.
आपल्या कल्याण पूर्वच्या आमदार सुलभाताई गायकवाड, माजी आमदार गणपतशेठ गायकवाड, 2007 पासून ही प्रसादाची व्यवस्था केलेली आहे.
परंपरा चालू परंपरा चालू आहे की दोन हजार सात पासून हा.
चालू आहे. संपूर्ण 9 दिवस 9 दिवस हा प्रसाद आपण देत असतो आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला कार्यकर्त्या या ठिकाणी.